श्री स्वामी समर्थ. मला एक सांगायचं होतं, पटलं तर बघा. ठेच लागता माझ्या पायी वेदना होती तिच्या हृदयी. 33 कोटी देवामध्ये श्रेष्ठ माझे गुरुमाऊली. गुरुमाऊली म्हणतात, लक्षात ठेव, भले संकट कितीही डोंगरा एवढे असेल, फक्त तू डगमगू नकोस, निश्चित राहा, तुला तारणारी अदृश्य शक्ती आभाळा एवढी विशाल आहे, हे विसरू नको. हे जर शब्द त्या माऊलींचे असतील तर तो माऊली किती श्रेष्ठ असेल. कारण आज जवळजवळ या महाराष्ट्रात 90% लोक परमपूज्य गुरुमाऊलींच्या सेवेने तारले गेले आहेत, बरेच संकटातून बाहेर निघालेले आहेत, बरेच महिला खूप व्याधीतून बाहेर निघालेले आहेत. आज माऊलींच्यावर आपला व्हिडिओ असणार आहे, तर संपूर्ण व्हिडिओ पहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या Swamichifamily with Poonamlifestyleमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. हृदयाच्या कानाकोपऱ्यात, हृदयाच्या एका चांगल्या ठिकाणावर कोरून ठेवणारी ही आपली परमपूज्य गुरुमाऊलींची मूर्ती किंवा गुरुमाऊलींची छावा आहे. तो आज सगळ्यांच्या जीवनात एक सकलमय, एक सुंदर जीवन घेऊन आलेला आहे. लाखो भाविक भक्त बरेच संकटातून मुक्त झालेले आहेत, मुक्त होत आहेत. प्रत्येक घरातील प्रत्येक गोष्टीतील येणारे संकट आज परमपूज्य गुरुमाऊलींच्या सेवा मार्गामुळेच निघून गेलेले आहेत. प्रचंड घरात होणारे वाईट वाईट प्रसंग आज साक्षात महाराज माऊलींच्या पावन स्पर्शाने हे कमी झालेले आहे. जिथे जिथे माऊलींचा स्पर्श झालेला आहे तिथली तिथली भूमी पावन खंडित झालेली, कारण ते जिते जागते मानवदेही स्वामी समर्थ महाराज आहेत. अशा जर आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्यावर जर कोणीही आरोप करत असेल तर कसे कोणताही सेवेकरी सहन करेल. प्रत्येक सेवेकऱ्यानं तो अन्यायाविरुद्ध लढा उचललाच पाहिजे. कारण परमपूज्य गुरुमाऊली यांच्या सेवावरच नाही तर साक्षात दिंडोरी, दिंडोरी म्हणजे स्वर्ग, जिता जागता पाहता येणारा तो स्वर्गच आहे. मानवदेवी रूपातील आपण जिवंतपणे पाहतो म्हणजे तो आपला स्वर्ग. तिथे कोणीही येऊ शकतं, तिथे कोणालाही बंधन नाही दर्शन घ्यायचं. CCTV फुटेजमध्ये कोणीही दिसलं म्हणजे याचा अर्थ काय, महाराज काय प्रत्येकाला आसरा देऊ शकत नाही असं आहे का? किंवा काही गोष्टी वाईट होत आहेत का? तीन बायका काय म्हणतील म्हणून लाखो करोडो भाविक भक्त वेरपट आहेत का? एका बाईला जर ही गोष्ट समजत नसेल तर तिला काय केलं पाहिजे? परमपूज्य गुरुमाऊली यांच्यावर आक्षेप आला तरी कोणीही डगमगलेले नाही, कारण साक्षात परमेश्वरालाच या भोगातून बाहेर पडावे लागले. म्हणून तर या मानवदेहीसुद्धा परमेश्वराच्या मागे अशा स्वरूपाचे विघ्न लागलेले आहेत. साक्षात परमेश्वर किती संकटातून बाहेर गेलेले, कोणते कुठलेही अवतार बघा, श्रीकृष्णाचा बघा, खंडोबा महाराजांचा बघा, ज्योतिबा देवाचा बघा, परत त्यानंतर साक्षात स्वामी समर्थांचा अवताराच्या वेळेस बघा, त्यांच्या अंगावर थुंकीसुद्धा माणसांनी टाकली होती. बरेच मानव, बरेच देवांना जर हे भोग भोगावे लागले असतील, शनिदेवाला सुद्धा भोग चुकला नाही, तर तिथं मानवरूपी स्वामी समर्थ आहेत. म्हणजे तर आपल्या महाराजांच्यावर असे आक्षेप येत आहेत, सांगण्याचा अर्थ काय आहे, तर ते खरोखरच आपले देव आहेत आणि या देवांच्यावर आक्षेप कोणीही उचलला तर ह्याच्यावर काही फरक पडणार नाही. एवढंच फक्त सगळ्या सेवेकऱ्यांनी आवाज उठवून एका बाईला त्याचं प्रत्युत्तर केलं पाहिजे, कारण बरेच प्रचंड आज नेटद्वारे हे प्रसिद्ध व्हायला लागले. लहान मुलांच्यावर खूप वाईट प्रसंग, वाईट याचा परिणाम घडू नये, कारण खूप बालसंस्कारमध्ये खूप छान स्वरूपाचे संस्कार आत्ताशी मुलांच्या चांगल्या स्वरूपात घडायला लागलेले आहेत. ह्या नीच बाईमुळे जे काही कृत्य आहेत ते घडू नये. प्रत्येक सेवा मार्गातील सेवेकऱ्यांनी या बाबतीत आवाज उठवून आपल्या माऊलींना, आपल्या महाराजांना, आपल्या स्वामी समर्थ गुरु माऊलींना ह्या घाणेरड्या कृत्या वाईट प्रसंग स्वामी सेवेतून दाखवून दिलं पाहिजे. ही तृप्ती देसाई बाई बाई म्हणायच्या लायकीचीही सुद्धा नाही, पात्रतेची सुद्धा नाही. हिने हिची जागा कधीच दाखवून दिलेली आहे. हिला कुठलीही कोणीही किंमत देत नाही, म्हणून ही प्रत्येक वेळी आध्यात्मिकवरच आवाज उठवते. हिला उठसूट आध्यात्मिकच दिसतं, बाकी हिला काही दिसत नाही, कोणीही दाद देत नाही. म्हणून हिनं आता दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील डायरेक्ट परमपूज्य गुरुमाऊलींच्यावरच इशारा धरला आहे. मूर्ख बाई, तुला असं लक्षात येत नाही, स्वामी समर्थ महाराज आहेत ते. जर तुला कुठल्या गोष्टीची कमतरता भासत असेल तर अजूनसुद्धा तू माफी मागितलीस तरी त्यांचं माफ करण्याची खूप मोठी ताकद त्यांच्यामध्ये आहे. परंतु तू ते न करता तुझे कृत्य घाणेरड्या व्यक्तीतून तू दाखवून देत आहेस. 1, 2, 3 लाख नव्हे तर करोडो भाविक भक्त असे जर आहेत ते तुला काय करतील हे तुलाही समजू शकत नाही. तू सध्या काय बोलतेस हे तुला कळत नाही. तुझे व्हिडिओ आहेत ते थांबवायचा प्रयत्न कर आणि परमपूज्य गुरुमाऊलींची क्षमा माग.
जे आहे ते आहे, पण गुरुमाऊलींच्यावर कुठलाही आक्षेप कोणीही सहन करणार नाही आणि तुझ्या आक्षेपला कोणी किंमत पण दिलेली नाही. फालतूगिरी तुझी आहे ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे. स्वामी सेवेतील लोकांना, स्वामी सेवेकऱ्यांना खूप ह्याचा त्रास होत आहे, कारण परमपूज्य गुरुमाऊलींना अनुसरून आमचा दिवस होतो आणि आमची रात्रही होते. महाराजांच्यावर जर कोणी आक्षेप घेत असेल तर कोणी खपवून घेणार नाही. श्री.